मला असं वाटतं आरक्षण हे फक्त आर्थिक निकषांवर असलं पाहिजे. मग ते मराठा, कुणबी, ओबीसी किंवा बाकी कुठल्याही याच्यात असू नये. आरक्षण हे फक्त आपण आर्थिक याच्यावरच, आर्थिक निकषांवरच असलं पाहिजे असं मला वाटतं.
आर्थिक उत्पन्न किंवा आर्थिक स्थिती ज्यांची कमकुवत आहे किंवा कमी आहे अशांना आरक्षण दिलंच गेलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि त्यासाठी ही चळवळ अतिशय योग्य मार्गाने चालली असं वाटतं.
मला मराठा आरक्षणाविषयी असं वाटतं की तरुणाई एकजूट झाली हेच खूप महत्वाचं आहे. मग तो मुद्दा कसलाही असू देत किंवा पॉझिटिव्ह त्याचा ऍस्पेक्ट असू देत किंवा निगेटिव्ह असू देत, तरुणाईने एकत्र होणं कुठेतरी खूप महत्वाचं होतं. मग वळण पॉझिटिव्ह निगेटिव्ह हे नंतर लावण्यात येतं.
मला असं वाटतं आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे, कारण आरक्षण मिळालं मराठ्यांना तर आमच्या फीमध्ये म्हणजे बराच फरक पडेल आणि त्यामुळे मला असं वाटतं की आरक्षण हवं आहे आम्हाला.
शैक्षणिकदृष्ट्या ज्यावेळेस विचार करतो की नव्वद टक्केवाला माणसाला मराठा समाजाच्या मुलाला असला तर त्याचा नंबर लागत नाही मेडिकल वगैरे या साईटमध्ये, परंतु ऐंशी किंवा सत्तर टक्के असलेला S C, S T, N T या समाजातील पोरांचा नंबर लागत असतो. म्हणजे कुठेतरी एक शैक्षणिक आरक्षणाची कुठेतरी आपण विचार केला पाहिजे आणि मराठा समाजाची झालेली पिछेहाट आपण याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे असं मला तरी वाटतं.
मराठा समाजामध्ये जर जे गरजू लोक असतील त्यांना जर आरक्षण मिळत असेल तर त्यांना मिळालं पाहिजे, पण त्याचा जर गैरवापर होत असेल तर ते नाही मिळालं तरी चालेल.
आरक्षणाबद्दल मला असं वाटतं की ते मिळेल नाही मिळेल ते फार पुढचं राजकारण आहे. पण मला असं वाटतं की स्त्रियांवर जे बलात्कार होत आहेत त्याबद्दल सरकारने जास्त चांगला निर्णय घेतला पाहिजे. जे काही मोर्चांची फार मोठी संख्या होती त्याच्यामध्ये तिसरा महत्त्वाचा मुद्दा हाच होता, तो म्हणजे कोपर्डी प्रकरण. त्याबद्दल जर आपण स्त्रियांना सुरक्षितता देऊ शकलो तर ते महाराष्ट्रासाठी जास्त बेटर आहे.
मराठा आरक्षणाच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर ते याच्यासाठी म्हणजे हा मोर्चा याच्यासाठी सुरुवात केला होता की जे कोपर्डीची जी घटना घडली त्याच्या बाबतीत आणि इतक्या वेळेस इतक्या दिवसाची जी खतखत होती मराठा समाजाची ती त्याच्यावर एक वाचा फोडण्यासाठी हा मोर्चा सुरुवात केली होती आणि याला नक्कीच सरकार चांगल्या प्रकारे प्रतिसाद देईल आणि सगळ्यांकडून प्रतिसाद तर भेटलेला आहे.